दाखवतो चिंबोरी कशी असते अंड्याने भरलेली. तसं आपण खूप वेळा दाखवले तरी पण आज मन करते तुम्हाला दाखवायचं. हे बघा, तुमच्या समोर आम्ही नवीन ब्रँड घेऊन येणार आहोत, म्हणजे तेच कोलंबी पापड घेऊन येणार आहोत.
पापड. हो हो एक.
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आम्ही फूड ब्लॉग शूट करतोय
हो, कारण आपण ट्रिपला गेलो त्याच्यानंतर आपण आलोय, तर आज आपण ऑर्डर घेतोय. कारण आम्ही विचार केलेला की जे काय आपले काम आहे ते आपण पूर्ण करून घेऊया आणि आजपासून ऑर्डर घेऊया.
आणि हा ब्लॉग बनवण्याचं कारण काय आहे माहिती आहे का, जेणेकरून आपली यूट्यूब फॅमिली आहे जे आपल्याकडनं डेली आपल्याकडनं मसाले ऑर्डर करतात, पुन्हा स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करतात, त्यांना समजेल ही व्हिडिओ बघून का आम्ही आता पुन्हा एकदा स्टार्ट केला फूडचा.
आलोय. हो बरोबर. आणि आज आपण एवढेच ऑर्डर घेतले दुपारपर्यंत, कारण अजून पण ऑर्डर येत होते, पण आम्हाला मसाला सुद्धा बनवायचा आहे. मसाला आउट ऑफ स्टॉक झालाय म्हणून एवढे मेसेज येतात की आपल्याला असं वाटतं की आता बनवायलाच लागेल.
हा, तर सर्वात पहिले आपल्याला बोरिवलीची ऑर्डर कंप्लीट करायची आहे ना.
हां, बोरिवलीमधून एक दादा आहे, ते डायरेक्टली येणार आहेत घेण्यासाठी. विचार करा, तेवढं लांबून उलव्याला येणार. जर तुम्ही बघायला तर 2.5 तास त्यांना आरामात लागणार आहेत.
हा, बघा त्यांना म्हणजे स्नेहाच्या हातचं जेवण खायचंय म्हणून तेवढे लांबून इथे येणार आहेत घ्यायला.
हां. हो.
आणखी दुसरी ऑर्डर आहे ना ती आपण सानपाड्याला घेऊन जाणार आहोत आणि मग नंतर मसाला बनवायला जायचा दुपारी, मग त्यानंतर संध्याकाळी बघूया कोणती ऑर्डर येते का.
हां हां, बघूया ऑर्डर. हां चालेल.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू आता करूया आपण ब्लॉगला सुरुवात. बघा स्नेहा आता पॉम्पलेट फ्राय करते, म्हणजे मॅरिनेशन करण्यासाठी किती टाइम ठेवलेला स्नेहा?
1 तास.
1 तास पॉम्पलेट ठेवलेले मॅरिनेशनसाठी. आणि मस्तपैकी पॅनमध्ये 2 पापलेट ठेवलेत फ्रायसाठी. हे बघा इथे तुम्ही चिंबोरी मसाला बघताय, ऑलमोस्ट झालेला आहे ना स्नेहा.
हो.
तर हे बघा दोन्ही पण पापलेट मस्तपैकी स्नेहाने पलटी केलेले आहेत. आणि इथे चिंबोरी मसाला आहे आणि इथे बघा तुम्ही बघताय कोलंबी फ्राय. तर हे बघा चिंबोरी मसाला फायनली झालेला आहे आणि स्नेहा आता भरून घेते, कारण दादा पिकअप करण्यासाठी येणार आहे ना घेण्यासाठी.
हे बघा, हे दादा आहेत. नमस्कार दादा, राहुल दादाचं नाव आहे आणि दादा बोरिवलीवरून आले ना दादा.
नमस्कार, नमस्कार. येस. हो.
आणि दादाने आपल्याला ऑर्डर दिली होती.
स्पेशल
हे बघा, ही तुमची ऑर्डर, 2 पापलेट आणि कोलंबी आणि चिंबोरी मसाला सांगितला होता.
thank you. चिंबोरी मसाला. हो.
आणि जेव्हा टेस्ट करणार ना दादा तेव्हा नक्की सांगा कसं झालं.
नक्की, नक्की. नक्की सांगू तुम्हाला.
आणि आपल्या व्हिडिओ कधीपासून बघताय दादा तुम्ही?
म्हणजे आईला I think 1 वर्ष झालं असेल बघून.
अच्छा अच्छा, म्हणजे आई.
आई बघते खरं आणि मग त्यांच्यामुळे मला मग समजलं की तुम्ही व्हिडिओज वगैरे बनवता.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां
तर थोडंसं तुमचे व्हिडिओ जेवणाचे बघितलं तिला खूप आवडायचे ते.
हां हां हां,
तर मग आई म्हणाले की ठीक आहे, आपण हे ट्राय करू. तर मग म्हणून फर्स्ट टाईम आता मी ट्राय करतोय.
अच्छा अच्छा अच्छा.
बघू.
आणि मग टेस्ट केल्यावरती नक्की सांगा आणि आईना आमच्याकडून नमस्कार सांगा.
नक्की, नक्की. हो. येस. नक्की, नक्की, नक्की.
आणि सावकाश जा हा, एकदम आरामात जा आणि घरी पोहोचल्यावरती एक DM करा.
काय नाही. हां. एक तुम्हाला सांगेन, नक्की सांगेन.
ओके ओके ओके, चला.
तुम्हाला एक मेसेज तर येईलच की जेवण कसं आहे त्याच्याबद्दल.
हो हो हो, thank you, thank you so much दादा, तुम्ही आम्हाला एक प्रकारे सपोर्ट करताय.
ठीक आहे. येस. फक्त होप हे चांगलं असू दे, म्हणजे आम्ही नेक्स्ट टाईम भरपूर ऑर्डर करू.
नाही नाही, चांगलंच असणार, आवडणारच.
कारण जवळच एवढं लांब नाही पडलं आम्हाला.
Okay okay, <laughs> thank you, thank you.
ठीक आहे. Yes. तुम्हाला सोडू का मी?
चला दादा. नाही नाही नाही, मी रिक्षा आणली, माझी रिक्षा आहे.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, रिक्षा आहे.
अच्छा, तुम्ही त्यांनाच जाणार का घरी?
हां हां हां, चालेल. चला दादा, thank you, खूप छान वाटलं, thank you.
ठीक आहे, चालेल, चालेल. नक्की, नक्की. Bye bye.
Order देऊन आपण घरी आलो आणि येता येता स्नेहाने इथे मस्तपैकी पॉम्पलेट फ्राय केलेला आहे. आणि इथे तुम्ही बघताय सुरमईचा कालवण मस्त झालंय ना, आणि सुगंध पण अप्रतिम सुटलेला आहे.
सुरमई करी. हो.
तर ही ऑर्डर ना आपली इथली आहे, आपली सानपाड्याची आहे ना. तर चला कंटिन्यू आता पटापट पॅक करूया आणि जाऊया ऑर्डर द्यायला. आता आज अरे तुझं आता परीक्षा चालू होईल ना, एक्झाम चालू होतील आता.
एक्झाम.
सानूच्या एक्झाम पण चालू होणार आहेत. आणि खूप जण आम्हाला कमेंट करून हे सुद्धा सांगायचे का सानूला सुट्ट्या होत्या का जेव्हा तुम्ही उज्जैन नगरीमध्ये गेले महाकाल बाबांचं दर्शन करायला. तर कसं आहे माहिती आहे का, स्कूलमध्ये असे डायरेक्टली सुट्ट्या नाही देत, आम्हाला लेटर द्यावं लागलं तेव्हा आम्हाला सुट्टी दिली ना.
हो, कारण कसं आहे, आपला जूनमध्ये जायचं होतं आपल्याला, जून ते जुलै ना, तेव्हा आपण केलेला.
हा
त्याच्यानंतर काय झालं, कॅन्सल झालेला. तर आम्हाला असं वाटतं ते आपोआप म्हणजे बाबा बोलवतील तेव्हा जाऊ. तर असं अचानक घडलेल्या सगळ्या गोष्टी, तर आम्ही मग अचानक प्लॅन केला.
हा, तर मग सानूचा लेटर दिला होता आम्ही स्कूलमध्ये का एवढे एवढे दिवस तिला सुट्टी हवी, आम्ही उज्जैन महाकाल बाबांच्या नगरीमध्ये चाललो दर्शनासाठी, तर त्याही आम्हाला सुट्ट्या दिल्या होत्या. तर आता हा एक तुमचा म्हणजे क्वेश्चन मार्क होता, तो आता सॉल्व्ह झाला असेल. आणि आता संध्याकाळ झाली आणि आता स्नेहा रेसिपी रेडी करणार आहे. तर इथले द्रोणागिरीमधले आहे ना, द्रोणागिरीमधले ऑर्डर आहेत, काकी आहेत.
हो.
तर काकी आपल्याला ऑर्डर दिली आहे. तर ऑर्डरमध्ये बघा काय काय आहे. बोंबील फ्राय आहे, मग त्यानंतर माकुल, स्पेशल माकुल आहे, चिंबोरी मसाला आहे, आणखीन स्नेहा
अजून कोळंबी भात,
हा कोलंबी भात आहे. आणखीन सांगितलं का फोन करते 5 मिनिटामध्ये.
कालवा पण पाहिजे होता, पण कालवा नाही मिळाला ना कोळंबी.
कालवं पण सांगितलेली, पण आत्ता जस्ट मी मार्केटमधनं पण जाऊन आलो, 10-15 मिनिटं झाली, पण कालवं होती मार्केटमध्ये पण फ्रेश नव्हती, म्हणून मी सांगितलं का कालवं नाही म्हणून मिळणार.
फ्रेश फ्रेश कोळंबी पण आणलेली.
हे बघ कोलंबी पण आणलेली आहे. आणि
हे सगळं मी साफ करून घेतले ऑलरेडी.
तर चला मित्रांनो कंटिन्यू आता पटापट रेसिपीला करूया सुरुवात आणि आपली ही शेवटची ऑर्डर घेऊन जाऊया द्रोणागिरीमध्ये. तर चला कंटिन्यू राहा.
हे बघा आता इथे स्क्वीड कट करून देत आहेत मला आणि इथे बोंबील मस्त मॅरिनेट होते आपला. आता इथे मी बनवते आता वाटण, सगळं आता रेडी करतोय आम्ही.
ये बेलीस बघ स्नेहा, मस्त आपल्याला स्किट भेटली ना, साईज मस्त आहे ना.
हा साईज बघ किती मोठी आहे.
हे बघा,
लास्ट टाइम एकदम बारीक भेटलेलं ना बेबी सारखं.
हा तेव्हा कसं सीझन नव्हता ना मध्येच, आता कसं सीझन आलंय.
हां हो, छोटा असल्यावरती ते दिसतच नाही ना मग.
हा आता हे बघा, हे सर्व केल्यावरती चिंबोरी पण कट करायची आहेत ना, कारण चिंबोरी मसाला पण सांगितलेला आहे आपल्याला काकीने.
आता मस्त दिसतात, किती मोठे आहेत. हो
हे बघा अशी कट करायची, मग नंतर इथून हे आहेत ना एवढं पार्ट असं कट करायचा, पुन्हा हा वाला पण पार्ट असं कट करायचा, एकदम सिंपल आहे. स्नेहा इथे आता माकुल मस्तपैकी मॅरिनेशन करून घेते. आणि बघा कोलंबी पण मस्तपैकी मार्केटमधनं घेऊन आलेलो आहे. कोलंबी पण आहे आपल्याला, कोलंबी करी आहे ना स्नेहा, कोलंबी करी, माकुल मसाला आणि मग त्यानंतर इथे तुम्ही बघताय बोंबील चिंबोरी मसाला भरलेले अंड्यांची, ते आता तुम्हाला दाखवतो कट करून.
हो,
आणि मी आता चिंबोरी कट करते, तुम्हाला दाखवतो चिंबोरी कशी असते अंड्याने भरलेली. तसं आपण खूप वेळा दाखवले तरी पण आज मन करते तुम्हाला दाखवायचं. हे बघा मस्तपैकी अंड्याने भरलेली.
थोडं बाहेर निघालं तर.
हां अजून एक दाखवते, हे बघा, हे बघा,
आज जास्तच भरलेले आहेत ना.
हां हे बघा आणखीन एक दाखवते, कडक आहे ते एकदम. यांना बोलतात एगनी, अंड्यांची चिंबोरी बोलतात, आणि हीच अंडी खायला मजा येते. तर चला कंटिन्यू राहा. आता आणखीन याच्यातनं कुठला पार्ट करायचा ते तुम्हाला दाखवते. बघा हा वाला एक पार्ट करायचा आणि इथे आतमध्ये एक असतो, ते आता तुम्हाला दाखवतो मी. हिला पिशवी बोलतात, म्हणजे जे क्रॅब खातोय ना चिंबोरी, काय खाना बिना बाहेरचा, ते इथे साठवून ठेवतो, ते ते काढावं लागतं. हे बघा ही तर हे सर्व काढून झालं की यांना स्वच्छ धुवून सुद्धा घेणार आहोत. तर चला आता डायरेक्टली आपण रेसिपीला करूया सुरुवात. बघा आता स्नेहा चिंबोरी मसाला बनवते. मसाला एकदम रेडी केलेला आहे आणि आता भरलेले चिंबोरी टाकते.
शिंगरे पण टाकलेले आहेत. आणि आता काय करणार माहिती आहे का, मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे स्नेहा चिंबोऱ्यांना.
हो. हे बघ अंडे कसे निघतात ना बाहेर, जास्त हे केलं तर आता पाणी टाकूया.
तर हे बघा फायनली तुम्ही बघताय चिंबोरी मसाला. किती टाइम लागेल?
5 मिनिटं लागतात.
5 मिनिटात रेडी होईल. आणि बघा इथे तुम्ही बघताय ना, तर मॅरिनेशन करते कोलंबी. ही कोलंबी भातसाठी आणि ही साईडला ठेवली ना ती कोलंबी करीसाठी.
हो. करी.
दोन रेसिपी रेडी करते सोबतच, कोलंबी करी आणि माकुल ना, माकुल मसाला.
हां, तर तेल बघा आपण खूप कमीच यूज करतो, पण ते नंतर काय होते माहिती आहे का, जेव्हा आपण कंटेनरमध्ये जेव्हा आपण बॉक्समध्ये पॅक करतो ना, तर जी तरी असते ना ती वरती येते. तर खूप लोकांना काय वाटतं की आपण ऑइल जास्त यूज केला. तर तुम्ही आता बघू शकता, आता एवढे स्क्वीडसाठी एवढं ऑइल तर पाहिजेच पाहिजे, याची कमी नाही करू शकत.
हा, आणि आपण जेव्हा हॉटेलमधनं बोला स्विगी झोमॅटोवरनं ऑर्डर करतो ना, तेव्हा तुम्ही नक्की एकदा बघा, तेव्हा तुम्ही काय कुठली अशी करी मागणार ना, फिश करी, तर तुम्हाला तरी असते त्याची, ती वरती दिसणारच.
हो, तरी दिसणारच. हो.
बघा इथे कोलंबीमध्ये स्नेहाने हिरवा वाटण टाकलेलं आहे आणि मग त्यानंतर टोमॅटो आणि मग त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि हा मित्रांनो, उद्या आता आपला मसाला तयार होणार आहे, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
पॅकिंग.
तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. काय
आमच्या घरात पडणार आहे क्रॅकर स्नेहा लजीज.
क्रॅकर्स, अरे यार.
हा, पण ते आमच्याकडे मेकर आहे, त्याच्यासाठी इझी इझी कट करा.
हा
ते पण मम्माचे हात नाही दुखायला साठी.
हो, मग आपल्या युट्यूब फॅमिलीला मिळेल कोलंबी पापड.
पापड आणि ते पण सर्कल शेप मध्ये मिळेल.
हा, सर्कल शेप मध्ये. तर हे बघा मस्तपैकी स्नेहाने कोलंबीला मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे आणि इथे आता माकूळ बनवते ना.
हो
आणि हा मित्रांनो, आता लवकरात लवकर आम्ही कोलंबी पापड सुद्धा विकणार आहोत ना स्नेहा.
हो हो हो, कारण लास्ट इयर आपण बनवलेलं तर खूप सारे आपल्याला कमेंट केलेले की तुम्ही स्टार्ट करा असं, म्हणजे आम्ही घेऊया ना ट्राय करायला, तर आम्ही नाही भेटत.
हा, कारण कोलंबी पापड असं विकत कुठंच भेटत नाही. स्नेहाला येतोय, एवढा टॅलेंट आहे तिच्याजवळ, आणि स्नेहा बनवणार तर तुम्हाला खायला पण मिळणार.
हो, म्हणजे लहान मुलांना तर आवडतं, सानूला किती आवडतं माहिती आहे ना, ती एक्साइटेड आहे आत्तापासून.
हा
तर आपण जे पीठ बीट काय आहे ते ऑनलाईन मागून घेतलेलं आहे.
हा,
पण सांगा, आपण आज जेवणात काय खाणार आहे?
जेवणात कोलंबी बनवणार आहे स्नेहा आपल्याला.
याय!
सानूची फेवरेट कोलंबी.
कोळंबी.
तर हे बघा इथे तुम्ही कोलंबी बनते, कोलंबी करी मस्त ठीक सांगितली. हा
हां
आणि हे कोळंबी एकदम मोठे आहे, ते पण आपल्या सबस्क्रायबरसाठी.
हां,
मग यूट्यूब फॅमिलीसाठी बोलायचं.
सबस्क्रायबर यूट्यूब फॅमिली.
चवीनुसार मीठ, हल्दी म्हणजे हळद आणि हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मग त्यानंतर मस्तपैकी मसाल्यांना टोमॅटो आणि कांदा आणि मिरचीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
हो,
हे बघा फायनली स्नेहा माकूल टाकते. आणि बघा इथे कोलंबीमध्ये कोकम टाकलेलं आहे. मग त्यानंतर मस्तपैकी स्नेहा माकुलला मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. मार्केटमध्ये गेलो होतो कोथिंबीर आणायला. कोथिंबीर आणता आणता बघा स्नेहाने रेसिपी पण तयार केलेली आहे. ती बघा तुम्हाला दाखवतो एकदा. चिंबोरी मसाला, कोलंबी करी, इथे कोलंबी भात बनतोय हे बघा.
झालंय ते पण आता.
आणि इथे तुम्ही बघताय माखूल मसाला आणि इथे बनते बोंबील फ्राय.
बोंबील फ्राय.
वा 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 वा, क्या बात क्या बात. तर सर्व रेसिपी झालेल्या आहेत. हे बघा स्नेहाने चिंबोरी मसाला पण मस्तपैकी भरलेला आहे आणि आता कोथिंबीर टाकते. आणि साईडला तुम्ही बघताय बोंबील फ्राय. फायनली सर्व रेसिपी झालेल्या आहेत मित्रांनो. तर चला आता द्रोणागिरीला जाऊन डिलिव्हरी देऊया. आपण आपल्या लोकेशनवरती आलो आहोत. हे बघा, या बघा या काकी आहेत. नमस्कार काकी.
नमस्कार.
आणि काकींचा भाचा आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
प्रॉपर कुठले आहेत तुम्ही?
कांदिवली, महावीर नगर.
कांदिवली. आणि आपल्याला काकीने सांगितलं की खास स्नेहाच्या हातचं जेवण टेस्ट करायचं आहे म्हणून इकडे आलेत. आणि इकडे तुमचा फ्लॅट आहे ना, तर इकडे या साईडला आलेत आणि आपल्याकडनं जेवण ऑर्डर केलेलं आहे.
हो हो हो, फ्लॅट आहे.
तर हा तुमचं जेवण आणि thank you, thank you so much.
Thank you, thank you, thank thank you.
Thank you, thank you, thank you.
आणि जेवणाची टेस्ट कशी आहे ना हे नक्की
देव
नक्की नक्की नक्की
सांगा.
नक्की नक्की नक्की.
सांगतो.
ओके ओके. आणि मसाला पण ऑर्डर केलेला आहे.
मस्त. हां, मसाला खास मसाल्यासाठी झाला.
ओके ओके, तुमचा मसाला पण आहे. एक मिनिट, 1 kg मसाला सांगितलेला काकीने.
हां हां.
हा घ्या. चला, thank you. घरी आलोय आणि स्नेहा जेवण वाढते. तर जेवायला बघा स्नेहाने कोलंबी करी बनवली मस्तपैकी आणि बोंबील पण आहेत. तर चला आता जेवायला बसूया.
आज एक्स्ट्रा बोंबील आणले तुम्ही ना, मस्त वाटतात खायला.
हा, कारण तुला आवडतात ना म्हणून आणले. तर आता आम्ही जेवायला बसलो.
भात भाकरी नको, भात देऊ मग जा, भाताचं कुकर आण.
ना.
भात पाहिजे, भाकरी का ना टायगर भाकरी खाताय तू?
तिला नाही आवडत.
मला अर्ध द्या.
अर्धा देऊ, घे अर्धा घे घे
अर्धी का? एक आहे
एवढी पतंग.
घे अर्धी घे.
बस, घे, अर्धी झाली.
अर्धी म्हणजे अशी.
जाऊ दे, चला घे खा मग.
बापरे, खा
एवढा तरी खाला.
चौथभर खा भाकरी, चौथभर बोलता नीला.
एवढं सगळं घ्या, तुम्हाला घ्या स्टार्ट.
हा, तर चला आम्ही जेवायला बसतो. आणि घरामध्ये बघा पसारा तुम्हाला दिसत असेल तर हा सर्व आहे ना मसाला आहे आणि आमचा नवीन मसाला उद्या तयार होणार आहे, म्हणजेच रविवारी, आणि तुम्हाला व्हिडिओ मंगळवारी बघायला भेटेल. तर भात पण घेतलेला आहे. तर या जेवायला मित्रांनो, सर्वांनी या जेवायला.
चल जेव.
खूप दिवसानंतर नॉनव्हेज खातोय.
हो, भारी झालं.
मसाला आहे, बोंबील पण घेतला.
आणि मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं.
काय
काय शेअर करायचं आहे? तोपर्यंत मी जेवण घेते.
असं आहे ना?
अप्रतिम, अल्टिमेट, एकच नंबर, खूप छान झालेलं आहे.
हां.
मित्रांनो फायनली आता आमचं जेवण झालेलं आहे आणि मस्तपैकी आता टायमावरती आज आपण ऑर्डर पूर्ण दिली आहे ना.
हो हो
आणि हा आजचा पूर्ण तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हा आजचा हा यामध्येच म्हणजे आता तुम्हाला तर माहिती आहे उज्जैन महाकाल बाबांची सिरीज, म्हणजे आपण जे जे मंदिर एक्सप्लोअर केलं ते व्हिडिओ आम्ही टाकतोय आणि हा तुम्हाला मध्येच व्हिडिओ बघायला मिळाला. तर कसं आहे माहिती आहे का, हा व्हिडिओ दाखवण्याचं तात्पर्य काय होतं माहिती आहे का, का आम्ही मुंबईमध्ये आलोत हे तुम्हाला दाखवायचं होतं.
हो.
आणि जेणेकरून जे आपल्या रेग्युलर आता ऑर्डर्स आहेत,
ऑर्डर्स आहेत ते आम्ही काही दाखवतच राहणार, कारण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आपण असं व्हिडिओ बनवणार आणि जेव्हा दाखवणार तर आपल्याला जास्त जास्त ऑर्डर येतात मग त्याच्यामुळे.
हां, आणि आता ही व्हिडिओ बघून तुम्हाला कसं समजेल ना का आम्ही इथे आलोत आणि तुम्ही पण आता जेवण आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय, मसालेसुद्धा ऑर्डर करू शकताय.
ऑर्डर.
आणि लवकरात लवकर तुमच्यासमोर आम्ही नवीन ब्रँड घेऊन येणार आहोत, म्हणजे तेच कोलंबी पापड घेऊन येणार आहोत.
पापड. हो हो, एकदा नक्की ट्राय बनतोय, कारण माहिती कसं आहे, जेव्हा तुम्ही एकदा ट्राय करणार ना, कारण कसं आहे माहिती आहे
हां,
माझे फ्रेंड्स
का, प्रॉन्स क्रॅकर्स आहे ना, हे आपल्या इंडियामध्ये म्हणजे मला वाटतं खूप कमी लोकांना माहिती असतं.
ते बाहेर कंट्रीज आहेत ना, आणि आपल्या इंडियामध्ये मला तर वाटते कुठंच नसेल भेटत.
हां बरोबर. हो.
तर कसं हे एक युनिक झालं का कोलंबी पापड कोणाकडे भेटणार, ashwin gharat आणि sneha gharat
आणि तुम्हाला कोणतं
<laughs> हां, तर आम्ही असा
यांच्याकडे भेटणार. तर
आणि तुम्ही
विचार केलाय आता आपण बनवूया. आपण आता सगळं मागवलेलं आहे सामान आणि त्याच्यात आता आपण बनवून मग आमचं जसं रेडी होईल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगणार आणि तुम्ही ऑर्डर करू शकता मग.
हा, आणि सानू काय तू म्हणते?
मी बोलते तुम्हाला कोणतं पण टीम शेपच्या प्रकारमध्ये मिळणार.
नाही नाही, एकच शेप मिळणार.
एकच शेपचा.
नाही, म्हणजे
ठीक आहे, हा.
हा चालेल.
तुम्हाला छोटेवाले मिळणार निवडूस आणि एक ओव्हल शेप मध्ये मिळणार आणि एक सर्कल शेप मध्ये.
हो.
बरोबर,
तिन्ही मध्ये तुम्हाला कोणचं पाहिजे आम्हाला स्टार्ट.
ते नक्की सानूला सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.